जय भीम मित्रांनो, आपण पाहता ग्राहक राजा न्यूज चॅनल. आज आपण रमाई स्मशानभूमी वरळी येथे आपण आलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता 6 डिसेंबर जवळ आलेला आहे. तर त्यानिमित्ताने सर्वप्रथम रमाई यांना अभिवादन करण्यासाठी आंबेडकर जनता मोठ्या प्रमाणात इकडे 6 डिसेंबर निमित्त येत असते. तर इकडे आपण आलो आहोत की महानगरपालिकेने कशा प्रकारे सुविधा केल्या आहेत आणि काय सुविधा केल्या आहेत या आपण जाणून घेण्यासाठी, याचा आढावा जाणून घेण्यासाठी आपण इकडे आलो आहोत. तर आपण पाहू शकता तुम्ही रमाई मातेचं जे स्मशानभूमी आहे इकडे आपण स्मारक आहे त्यांचं. तर तुम्ही पाहू शकता की हे स्मारक वरळी येथील स्मशानभूमीमध्ये आहे. तर आजूबाजूच्या परिसरामध्ये या संदर्भात भीम अनुयायांसाठी तर तुम्ही पाहू शकता हे या स्मशानभूमीचा परिसर. तर इकडे कशा प्रकारे तयारी चालू आहे तुम्ही पाहू शकता. व्यवस्थितपणे मंडप वगैरे बांधली काम चालू आहे. यांना जवळजवळ 1 तारखेच्या अगोदर हा मंडप पूर्ण करून द्यायचा आहे, कारण की आंबेडकरी जनतेचा इकडे 1 तारखेपासूनच गर्दी होण्यास सुरुवात होते. तर आपण इकडे जरा थोडा विचारू आपण. दादा जय भीम, काय म्हणता तुम्ही, कसे आहात तुम्ही?
ठीक आहे.
तर काय
त्यांच्यासाठी एक आपलं एक मंडप, तंबू वगैरे बांधून ठेवलेला आहे. लोक येतात, आरामाला बसतात. रमाबाई स्मारक आहे. बाबासाहेबांचं 6 डिसेंबर आहे. त्यानिमित्ताने लोक लांबून लांबून, खूप लांबून लांबून येतात. त्याच्यासाठी सुविधा केलेली आहे.
बरं, इकडे काय काय सुविधा आहेत?
मंडप केलेला आहे. खुर्ची असतात, फॅन असतो, टेबल असतो, भोजन ठेवलेलं असतं, पाणी ठेवलेलं असतं, चाय, बिस्किट सगळं महानगरपालिका सुविधा.
ही सुविधा किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे?
ती 1 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत आहे.
म्हणजे आंबेडकरी जनता 1 तारखेपासून इकडे यायला सुरुवात करते
सुरुवात करतो.
आणि 6 डिसेंबरला जास्त गर्दी असेल ना?
6 डिसेंबरला जेव्हा गर्दी होते, लोक तिकडनं 6 डिसेंबरला दर्शन करून येतात. मग बशी भरून इकडं पण येतात, इकडं पण दर्शन घेतात. रमाबाई स्मारक असल्यामुळं बाबा तिकडं आलो तर त्याला इथं पण दर्शन घेऊ, त्या निमित्ताने लोक बहुमताने.
तर या स्मारकाबद्दल बहुतेक तर लोकांना तर जागरूकता आहे, पण आम्हाला देखील जागरूकता म्हणजे एक जाणून घ्यायचं आहे की या स्मारकाचा काय इतिहास आहे, काय माहिती आहे का तुम्हाला? ठीक आहे, धन्यवाद. तर तुम्ही पाहू शकता तुम्ही इकडे कशा प्रकारे काम केले जात आहे आणि जय्यत तयारी केली असून भीम अनुयायांची काही कोणतीही गैरसोय होऊ नये याकरिता महानगरपालिका आपले प्रयत्न करत आहे. तसेच आंबेडकरी जनतेकडनं देखील वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि आंबेडकरी जनतेला त्यांच्या सुखसोयीनुसार म्हणजे त्यांना ज्या काय येण्या जाण्याचा त्रास जरा थोडा कमी व्हावा, तसं तर कोण म्हणजे त्रास होईल किंवा होणार नाही किंवा होऊ नये या संदर्भात कोणी म्हणजे त्याची तमा न बाळगता 6 डिसेंबरला लोक इकडे येत असतात. त्यांच्या मनामध्ये कोणता विचार नसतो, फक्त एकच विचार असतो की आपल्या बाबाचं दर्शन कसं घ्यावं आणि कशा प्रकारे त्यांनी जे बाबासाहेबांनी जे फक्त आंबेडकरी जनतेसाठी नाही तर पूर्ण भारताच्या लोकांसाठी जे काय केलं आहे ते खूप अमूल्य आहे. त्याचं म्हणजे कोणीही कोणत्याही शब्दामध्ये ऋण फेडू शकत नाही किंवा कोणत्याही म्हणजे अशा प्रकारचं जे ऋण आहे हे असं जे आहे. बघू अजून काय आहे, लोकांना काय बोलायचं असेल तर बघू आपण. आणि मग दादा नमस्कार, कधीपासून आहे तुम्ही इकडे?
4 दिवस झाले.
4 दिवस. अरे काय म्हणजे BMC तर्फे आहे का तुमचं कसं?
नाही नाही, BMC तर्फे नाही.
हां, हे कोणाचं काय कसं
हे मंडपवाल्यांचं, डेकोरेशनवाल्यांचं.
डेकोरेशन? अच्छा, म्हणजे तुम्हाला हे BMCने ऑर्डर दिली डेकोरेशन?
डेकोरेशनला माहिती, आमच्या कॉन्ट्रॅक्टरांना माहिती.
अच्छा, कॉन्ट्रॅक्टरला. म्हणजे तुम्हाला म्हणजे जवळ हॅलो, तुमचं काय बांधून झाल्यानंतर पण एक दोन माणसं राहत राहत असतील ना इकडे? काय म्हणजे काय प्रॉब्लेम झाला काय कसं काय वगैरे.
हां हां.
चला धन्यवाद.
Thank you.
तर ही अशी तयारी चालू आहे, आणखीनही देखील तयारी असेल तर आपण बघू अजून आणखी पुढे काय आहे ते.
मित्रांनो, आपण आता पाहिलंच असेल की रमाई माता यांची जे स्मृतिस्थान आहे ते कशा प्रकारे आहे. तर मला सांगायला नको की शासनाने इकडे का लक्ष दिले नाही किंवा भीम अनुयायांनी देखील इकडे का लक्ष दिले नाही. तेव्हा तुम्ही याचा विचार करा की ज्या मातेने आपल्या कुटुंबाचा विचार केला नाही, स्वतःचा विचार केला नाही, अशा मातेसाठी जर शासन किंवा आंबेडकरी जनता जर काहीच करू शकत नाही तर तुम्ही आंबेडकरी जनता बाबासाहेबांच्या नावावरती ज्याप्रमाणे आक्रमक होते तर याप्रमाणे माता रमाईच्या स्मारकाला बघून आक्रमक का होत नाही, हाच माझा प्रश्न आहे. धन्यवाद.